सकाळ सकाळ मा समदासले जय श्रीराम बर का. आज आपण ना अहिराणी व्हिडिओ, डोसाना व्हिडिओ दखी राहणू आणि मना व्ह्युअर्सना अशी इच्छा होती की मी हा व्हिडिओ टाकवा आपला या चॅनलवर. तसा मना सरलास किचनवर विषय, पण ना आपला या व्ह्युअर्सले म्हटलं एकदा आपण टाकी दखूत. तर डोसा मी कसा करेल शे, तुम्ही बी करतस वशात, पण मना बी पद्धतले तुम्ही दखा आणि कशी वाटणी कमेंट करीसन नक्की कळवा बरं का. तर आठे मी ना तीन वाट्या तांदूळ लिधा, त्या रेशननाच तांदूळ शे बरं का. इंद्रायणी बिंद्रायणी तांदूळ लिहू नका, नाही तर तो ना भलता चिकट वस. तर त्याच वाटी गाई ना मी आठे उडीदनी दाय लिधी आहे ना, बिन फोतरानी उडीदनी दाय शे बरं का. आणि आणि आठे ना त्याच वाटी गाई पाव वाटी मुंगनी दाय, पाव वाटी मसूरनी दाय आणि पाव वाटी हरभरानी दाय लिधी. आता ह्या समजा दाई शे ना चांगल्या अशा मजाने धुई काढाण्यात, आणि म्हणजे तांदूळ बी चांगला धुई काढाना, कारण ना जर चिकटपणा असना ना तर मग आपला या डोसाना चांगला वतत नाही. तर चांगला असं मजानं धुई ना. आणि आपल्या डाळी जर इकत नाही असण्यात ना, तिसले पावडरी बिवडरी लावायला राहतीस आणि गरण्या दाई राहण्यात तर मग काही प्रश्नच नाही येत बरं का, त्याला काही गरज नाही एवढी. तरी पण दोन पाणी काही कोय बी धुईच घ्यावा. मी ना चांगलं दखा आता दोन तीन पाणी घाई म्हणा हाई समजा वस्तू धुई काढ्यात आणि ना चांगलं बुडती ना असं चांगलं आपला अर्ध पंजा बुडी असं मजानं पाणी टाकवा आणि मजानं ते भिजाडीस पाच सहा तास ठेवा. नंतर ना मिक्सरना भांडामा असं मजानं बारीक चिकट असं दही लिहिलं बघा, असं चिकन दयानं बरं का. चिकन दयानं तर डोसा असा भर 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 निघतस. तर आता ना याना मा टाकानं मीठ, मीठ टाकानं दोन चमचा मी आटे टाकेल शाव धाकलसा चमचा शे. तुम्ही बर अंदाजी लागी तुमले तुमनं ते पीठ कितलं राही त्यानावर तसा अंदाज काल तुम्ही मीठ टाका. खारालनं कोण कोण फरक रास ना लागस तर जसं आवडस तसं. तर आता चांगलं याले ना मी गर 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 हाते गाई पाचशे बोटेच गाई फिरायली तर आणि मस्त असं झाकीसनी याले चांगलं सात आठ तास ठेव बरं का. तर दखा कसं मज्जानं असं फुली ऊन वर लोंग असा फेसून आणि हाई कसं दखा आपण बिबड्या करतस नाही का जिवारीन्या, तसं मजानं फुली येईल शे. असं आहे पीठ फुलणं की समजी लेवाना. आता आपला या डोसा बहु भारी होतस. आता मी ना डोसा पुरतं काढी घेतं, मला जेवढा करा नव्हता तेवढा. तर डोसा ना तवा तापाडा, आता त्याले ना कांदालाच मी तेल लावा बरं का. आणि असा आहे कागद गाई किंवा फडका गाई पुशी लेवाना, मनाकडे टिश्यू पेपर होता त्यांना गाई पुशी लिहिलं. आणि मजानं असं दोन पया टाकाय धाकलशी पैसे तुमना अंदाज काल तुमने जर मोठा करणं होई तर जास्त टाका. तर असं दखा मस्त गर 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 फिरायचं नाही हाऊ आपला डोसा एक बाजू तीन मजाना असा गॅस ना जरासा कमी बी नाही जरासा जास्त बी नाही असा ठेवा ना बरं का. आणि जरासा आजूबाजू मजानं तेल टाक आणि खालनी बाजू मजानी अशी दखा वैगी दखा पिवळी पिवळी धमक लाल चरत एक ठिकाणी कशी एक ठिकाणी कशी, म्हणजे ना त्यांना कलरच असा समजस बहु भारी असं मजानं लाल चटक असं पिवळे धमक असं मजानं शेकी घ्यावा ना बरं का. ना बरोबर ना शेंगदाणा भुजीसनी खोबरं बिबरं घालसनी ना असं मजानं बट्ट करी लिहावं ना, शेंगदाणा बट्ट काही तरी बी चालस. आणि गणत चटण्या आपल्या ना सरलास किचन चॅनलवर शेतीस तुम्ही नक्की जायचं दखा. हा व्हिडिओ कसा वाटणार कमेंट करसन नक्की कळवा बरं का. तर मी ना आता अहिराणी भाषामा तुमले हाऊ आपला व्हिडिओ शेअर करेल शे, म्हणजे ना धाडेल शे. तर तुमले कसा वाटना कमेंट करसन नक्की कळवा. चॅनलले नवीन वशात ना सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं का आपला.